कर्म केलं म्हणजे जमिनीत पेरलं. मग मला सांगा, गहू पेरले तर काय उगवण आणि आंबा लावला तर? पण काही लोकांना वाटतं एका फांदीला चिकू लागावं आणि काही वाटतं दुसऱ्या फांदीला सफरचंद लागावं आणि काही काही तर वाटतंय खोडातून गुलाबजामूच पडावं. असं शक्य आहे का बरं? नाही तर मुळातून जिलाबी जिलाबीच निघा, असं शक्य आहे का? आंबे लावले तर काय येईल? आंबे. मग तुम्ही जर दुसऱ्याला सुख दिलं तर काय येईल? तुम्ही कोणाला बी रस्त्यानं चालताना असं प्रेमानं जय भीम करून पहा, पुढं जाऊन त्यांनी नाही पाहिलं तरी म्हणा जय भीम अ ताई, नाहीच ऐकलं पुढे जाऊन अ ताई जय भीम, अति म्हणते जय भीम जय भीम बघा लगे, आणि म्हणा कुठं चालल्यावर चला चहा प्यायला, असं प्रेमानं चहा पाजा आणि तुम्ही त्याच्या दारावून जा, बघा लगे उभे राहून त्या काय म्हणतात अ ताई जय भीम या ना चहा प्या ना बघा. आणि तुम्ही कोणाला असं पाहून नाक मुरड्यासारखं करा असं, आणि त्याच्या दारून जाऊन पहा लगे त्या खोकरून लगे थुकतातच. तुम्ही नाक मुरड त्या म्हणतात थू बापरे अवघडच काम आहे, लगेच चक्रव्याध व्याजा सेटच भेटतंय. हाय का नाही अवघडच काम? तुम्ही कोणी बी माणसाला आपल्या घरी समजा जेवायला आपण बसलं तर दोन घास खाऊ घाला, त्याच्या गावाला गेल्यानंतर काय होतंय? हाय का नाही? अहो एवढं कशाला, आपण कोणाच्या लग्नात जर आंधन नेलं तर आपल्या घरी लग्न निघल्यावर ते आणतात की नाही? नाही तर आपण दिलं कूलर आणि त्याने आणलं ताट प्यायला, माय काय आणलं हो? आपलं तर कूलर गेलो हे काय. जर कोणाच्या गावाला गेलो आणि त्यांनी जर का चहा नाही पाजला तर काही काही महिला लगेच म्हणतात आमच्या घरी ते मिशे बुडूस तर प्याला, फुरके मारू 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 त्याच्या घरी गेलो तर चहा नाही दिला, लगेच वाटतंय. हाय का नाही? तर जे पेरलं ते उगवतंय. मग मला सांगा, जर तुम्ही ह्या वाणीनं दुसऱ्यांना अपशब्द बोलले, खोटं त्या बोलले, त्यांची निंदा केली, समजा हे पेरलं तर काय उगवण? आपले बी निंदाच करतील का नाही? मग मला सांगा, भर लोकांमध्ये जर तुमचा निंदा केली तर तुमचा चेहरा प्रसन्न होईल का नाराज होईल? मग तसा त्यांचा बी नाराज होईल ना. मग तसं तुम्हाला असं वाटतं तुमचा चेहरा नाराज नाही पाहिजे, तसं त्यांना बी वाटतं ना. तर कधीतरी दुसऱ्याबद्दल बी सोचणं सुरू करा की अरे आपण दुसऱ्याला पण नाही दुखवायचं, नाही दुखवायचं. आणि हे आम्ही सराव केल्यामुळं तुम्हाला शिकवतो. लहानपणी मी पण लय खोडसाळ होतो, खोडसाळच होतो, बळजबरीच भांडायचो, नाही तर कोणा कोणा लोटूनच द्यायचो. आता ते बिचारे तशा अवस्थेत पडल्यावर तर मागं लागाव का बाकीचं काम करा, आहे का नाही? किती खोडसाळपणा आहे. मग विचार करा तुम्ही, एवढं खोडसाळ माणूस जर पुढं चालून भंतेजी होऊ शकते आणि लोकांना सांगू शकते का अरे दुसऱ्याचा विचार करा रे, दुसऱ्याचा विचार करा. कशात बल आहे? धम्मात बल आहे. आहे. मला असं वाटतंय की मी 9व्या वर्गापर्यंत हे फुलटेत गावात डोके फुलटे दगडच मारायचो. मला जर का कोणी काळं म्हणलं, अरे बापरे, मग तर काय कर. मला जर कोणी काळं म्हणलं तर मी त्याच्या इतकं मागं लागायचो की 2-3 किलोमीटर त्याला शेतात घोळसू घोळसू मारायचो, त्याला चांगलं काळं पिवळंच करायचो आणि मग म्हणायचं म्हणशील का, असे टर घ्यायचे. मला कोणी म्हणतच नव्हतं मला काळं, आणि पाहिलं तर ओरिजिनल काळं बरं आहे का नाही. आता मला कोणी काही म्हणलं तर मला काहीच वाटत नाही.
अहो मी भिक्षू झाल्यावर बी हे कळत नव्हतं, जेव्हा विपश्यना केली तेव्हा कळलं. भिक्षू झाल्यानंतर एकदा भंतेजी, मी एकाच गुरुचे शिष्य होतो, अंगुलीमाल भंतेजी आमचे. अरे बाप, एकदम आग इकडचेच. मला बरेच जण म्हणायचे भंतेजी तुम्ही आगीजवळ कसं राहता? म्हणलं बा पाणी बनवून राहतो, आग पेटली की पाणी फेकायचं झालं. म्हणलं सोपी गोष्ट आहे. ते बाजाराला पाठवायचे आम्हाला स्कूटी घेऊन. मी एक दिवस बाजाराला गेलो आणि नेमकं बाजारात गेलो तर मुसलमानाचं एक पोरगं टाकल्या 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 म्हणून जे पळालं. मला काही विपश्यना माहीत नव्हती, नवीनच चालतो श्रामणेर. मी गाडी उभी ठेवली आणि जे त्याच्या मागं लागलो, मला ध्यानच नाही का आपण शिवरात पळू नये म्हणून. शिकवलंच नाही कोणी की भंतीजीने पळू नाही काय नाही. बघा, एखाद्या सज्जन स्त्रीला घाई घाई चालणं आणि पळणं पण शोभत नाही. लहान लहान लेकरं पळले ते बरं वाटतं, पण एखादी बाई पळाली कसं वाटतं ना, आहे का बरं नाही वाटत ना? असं चांगलं चाललेलंच परवडतं. असं असं कसंही चाललेलं बी नाही आवडत. नाही तर काय महिला काय म्हणतो, बाई काय चालली हो, धडक धडक धडक, हे काय चाललंय का नाही का, हे काय चाललंय बरं नाही वाटत आहे का नाही बरं. आता जर एखाद्या सज्जन स्त्रीला जर असं चालणं आवडत नाही तर भंतेजीला पळणं आवडत असेल का? पण माहीतच नाही ना. आणि ते पण बाजारात, आणि बाजारात पण मला सांगा ते काय रस्त्यानं पळालं का? ते रस्त्यानं नाही, कोणाच्या बी टमाट्याहून बटाट्याहून असं उड्या मारू लागलं, भाजीपाल्यावर. मी पण तशाच उड्या मारत पळालो त्याच्या मागं. लोकांच्या टमाट्यात मी उडी मारली, ओ महाराज ओ महाराज असं म्हणून तर तुम्ही पळालो. आता मला सांगा, मी तेव्हा त्या पोराला पकडू शकतोय असं चिंग पळालं, ते लईच पळालं. मग काय मुसलमान आडवी झाले. मग मला म्हणे ओ महाराज थांबा थांबा म्हणे, मी लय रागात होतो. मग मला म्हणे ओ महाराज काय झालं म्हणे, मी आणलं ते टकलं म्हणलंय मला. अहो म्हणे जाऊ द्या ना म्हणे, मग नाही नाही म्हणे, तर म्हणे मग हाती लागलं तर त्याला मारतोच म्हणलं. मग एवढं आता मला समजतं, तेव्हा टकलं म्हणल्यावर एवढा राग आला. आता मला कोणी टकलं जरी म्हणलं तर मी त्याला म्हणतो खरं बोलला, खरं खरं टकलंय, खरं हेपी थोडी आहे. आता काही वाईट वाटत नाही का? कारण हा सराव केला. सराव केल्यानंतर होतं. तुम्ही रोज रोज तुम्हाला अनुभव सांगतो की सराव केल्यानंतर कोणतीही गोष्ट होते. समजा तुम्ही जेवायला बसले घरात, 2-4 घास खाल्ले आणि तेवढ्यात लाईट गेली, तर लाईट गेल्यामुळं आपला घास नाकात जातो का? असं लाईट गेली बाई माझा ना घास नाकातच गेला. नाही तर असं होतंय का की लाईट गेल्यामुळं कान तो घास आला की कानातच गेला असा, असं होतंय का? नाही तर घास असा गरगर गरगर फिरला मग तोंडात गेला, असं झालं का कधी? अहो एवढं सोडा, अंधार जरी पडला तर कान नाक तर सोडा, पण साध्या ओटाला बी नाही लागत, बरोबर लगे बरोबर जातो. का जातो माहिती आहे का तुम्हाला? कारण याचा सराव केला आपण 3-3 टाईम, 3-3 टाईम, किती टाईम, कधी कधी उलट्या होऊस तर खातात काही काही लोक. काही काही महिला तर अशा जेवून येतात, तर कोणी विचारलं की बाई जेवता का व? नाही माय, नाही तुमच्या आवडीची भाजी मग टाक थोडी.
तुमच्या आवडीची म्हणले मग टाक थोडी. आणि खाते नाही कुडूमुडू तोंड करून थोडेसे. कुडूमुडू कुडूमुडू तोंड म्हणता म्हणता दोन खाल्ल्या. आता पहिल्याच घरी अडीच खाल्ल्यात, ह्या पुन्हा दोन, आता 4.5 कसं काय पचतील की दुसऱ्या दिवशी लगेच दवाखान्यात. डॉक्टर म्हणे काय केलं, पण काहीच नाही, सांगा ना 4.5 खाल्ल्यात म्हणून. किती अवघड काम आहे. म्हणून हे जीवन एकदा आपल्याला कळलं, जीवन कळलं की सगळं रहस्य कळून जातंय की नाही आपण खरं दुसऱ्याचं. आणि तुम्ही एकदा प्रयत्न करून पहा. आणि आम्ही तर अधिकारवाणी सांगतो, तुम्ही फक्त आता उद्याच प्रयत्न करा, तुमचा विचार नका करू, दुसऱ्याला सुखी बनवण्यासाठी तुम्ही उद्या थोडं काम करा, बघा तुम्हाला किती आनंद मिळतो. जेवढा आपल्या सुखासाठी आपण काम करतो ना, त्याच्यात जेवढा आनंद मिळतो त्याच्यातही मिळतो, पण त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं दुसऱ्याच्या सुखासाठी काम केल्यावर मिळतो, खरंच मिळतो, लय आनंद मिळतो, इतकी खुशी मिळते ना. फक्त अंतःकरणातून दुसऱ्याच्या सुखासाठी काम करा, लय आनंद मिळतो, एवढा प्रसन्नता उत्पन्न होते आतून आपल्यालाच, आतून आपल्याला शाबासकी द्यावं वाटते, ग्रेटनेस फील होतो.